दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांचे गेल्या छत्तीस वर्षांपासून भविष्य घडवणाऱ्या बच्छाव क्लासेसचे व्यवसाय मार्गदर्शन सेमिनार संपन्न झाले. तसेच या कार्यक्रमाप्रसंगी दीपप्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. तसेच उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी पासून कार्यरत असणाऱ्या बच्छाव क्लास हा नेहमीच विद्यार्थ्यांच्या यशाचा विचार करू असे विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असतात. तोच उदात्त हेतू लक्षात ठेवून त्यांनी या शिबिराचे आयोजन केले होते. बच्छाव क्लासेसचे संचालक दत्तात्रय बच्छाव सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले.
अठ्ठ्याऐंशीला क्लासेस सुरू केले. सरकारी शाळेमध्ये नोकरीला होतो, राजीनामा दिला. आज बच्छाव क्लासेसच्या नाशिकमध्ये चार शाखा आहेत. जेल रोड, नाशिक रोड, सिडको, अशोक स्तंभ आणि मालेगावला पाचवी शाखा आहे. आणि आपली स्वतःची एक इंग्लिश मिडियम स्कूल पण आहे, Parth Universal English Medium School. जे बाहेर वातावरण प्रचंड खराब झालंय, आज महाराष्ट्रामध्ये अशी शाळा सापडणं अवघड आहे की तिथे कॉपी होत नाही, चुकीच्या गोष्टी घडत नाहीत. आपल्या शाळेमध्ये आपण कॉपी होऊ देत नाहीत. जे घडवायचंय ते छान घडवायचे. शाळा आहे आपली ब्राह्मणगावला, सटाणा तालुक्यात ब्राह्मणगाव येतो. मी आहे लखमापूरचा, वय वर्ष बासष्ट, आयुष्याची संध्याकाळ. मग या संध्याकाळी आपण आपल्या मातृभूमीचं देणं लागतो, म्हणून मी इथे आता थोडंसं कमी लक्ष देतो, पण लक्ष कुठे घालतोय? शाळेकडे. तिथे सातवी आठवी नववीची मुलं पण मी शिकवतोय, समाजाचं देणं देण्याचा प्रयत्न करतोय, तिथली मुलं चांगली घडवण्याचा प्रयत्न करतोय. तर असा हा बच्छाव क्लासेस. आजपर्यंत बच्छाव क्लासेसने अनेक टॉपर्स दिलेत. दहावी बारावी बोर्ड परीक्षेत, दहावीच्या परीक्षेत यश पवार, वेदांत माळोदे, पूजा कावरा, सायली पाटील, नेहा निमाडे यांनी शंभर टक्के गुण पण मिळवलेत. एकोणीसशे पंधराच्या रिझल्टमध्ये छत्तीस पोरांना गणितामध्ये शंभर पैकी शंभर, तर दोन हजार अठराच्या निकालामध्ये सदतीस पोरांना गणितामध्ये शंभर पैकी शंभर, एकोणतीस मुलांना संस्कृतमध्ये शंभर. आपला रिझल्ट नेहमीच अप्रतिम राहिला आहे.
या व्यवसाय मार्गदर्शन शिबिरात हिना जैन यांनी विद्यार्थ्यांनी करिअर निवडताना कोणकोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी व करिअरच्या कोणकोणत्या संधी उपलब्ध आहेत त्याचे मार्गदर्शन केले. तसेच परदेशातील शिक्षणासाठी कोणत्या परीक्षा व संधी उपलब्ध आहेत ते सांगितले.
कि करियर कैसा होना चाहिए, क्या आपको सोचना चाहिए. बहुत सारे मिसकंसेप्शंस, बहुत सारे गलत धारणाएं रहती हैं आज भी बच्चों में और उनके पेरेंट्स में कि एक बच्चे का करियर किन चीज़ों के ऊपर बेस्ड रहना चाहिए.
तो आज हमारा प्रयत्न यही रहेगा, मेरा भी और सर का भी, कि we will help you understand कि जब आप आपके ज़िंदगी के इतने महत्वपूर्ण पड़ाव पर हैं, चाहे आप एट्थ में हैं या नाइन्थ में हैं या टेंथ में हैं या इलेवेंथ ट्वेल्थ के बच्चे भी शायद यहाँ पर कुछ कुछ बच्चे होंगे, तो ये जो साल है ये हमारी ज़िंदगी के बहुत ही ज़्यादा इम्पोर्टेंट ईयर्स हैं, क्योंकि आगे तीस चालीस साल आपको क्या करना है या आपको किस चीज़ में रुचि है, ये अगर थोड़ा ध्यान देके, थोड़ा सीरियसनेस से अगर आपने अभी उसके बारे में सोचना शुरू किया तो आपकी आने वाली जो ज़िंदगी है, आपके आने आपका आने वाला जीवन जो है वो काफ़ी खुशी भरा और काफ़ी आनंद में हो सकता है। क्योंकि एक चीज़ हमें ध्यान में रखनी है कि whatever your career is, you will be spending nearly one third of your life, you know, after the age of twenty, twenty-five, living that career, being in that career. हमारी ज़िंदगी का एक तिहाई हिस्सा बीस पच्चीस साल की उम्र से हम अपने व्यवसाय में बिताते हैं। तो ये बहुत ज़्यादा ज़रूरी है कि जो हमारा व्यवसाय है या जो हम काम करने वाले हैं, जिस चीज़ में हम अपना करियर बनाने वाले हैं, वो हमारी पसंद का हो, वो ऐसा हो जिसमें हम निपुण हो, we are skilled in it. So it's very important कि आप अभी से उस बारे में ध्यान से सोचना शुरू करें।
युनिव्हर्सल फाउंडेशनचे संचालक राम खैरनार यांनी U P S C, M P S C स्पर्धा परीक्षांच्या बाबतीत अनमोल मार्गदर्शन केले. विद्यार्थी व पालकांच्या शंकांचे समाधान केले.
आणि जी मुख्य परीक्षा असते त्याच्यामध्ये मग सिरियसनेस तुमचा चेक केला जातो आणि इंटरव्ह्यू म्हणजे तुमची पर्सनॅलिटी टेस्ट असते. म्हणजे तुम्ही आजपर्यंत जे घडलेलं आहात, ज्या पदासाठी तुम्ही उत्सुक आहात त्या पदासाठी तुमचा ॲप्टिट्यूड आहे का, तुमचा ॲटिट्यूड आहे का, तुम्ही रॅशनल आहात का, तुम्ही गव्हर्नमेंटच्या अगेन्स्ट राहतात की सोसायटीच्या अगेन्स्ट राहतात का, हा सगळा तुमचा ॲटिट्यूड किंवा तुमचा दृष्टिकोन चेक केला जातो आणि त्या आधारावर तुमचं सिलेक्शन होत असतं. बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटतं की या परीक्षांमध्ये यशस्वी होण्यासाठी खूप तुमचं काही बुद्धिमत्ता प्रचंड पाहिजे, आपण आईन्स्टाईन सारखं काहीतरी हुशार पाहिजे, असं बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटत असेल. पण मात्र जर तुम्ही हा युपीएससीचा रिझल्ट गेल्या दहा बारा वर्षांचा जर चेक केला तर त्या विद्या परीक्षांमध्ये सिलेक्ट होणारा मेजॉरिटी जो वर्ग आहे तो सगळा डॉक्टर इंजिनियर झालेला नाहीये, तो सगळा असा मेडिओकर ज्यांचं मेरिट राहिलेला आहे असा विद्यार्थी वर्ग आहे. आणि जर समजा डॉक्टर इंजिनियर झाला झालेले किंवा डिस्टिंक्शन मध्ये असे लोक जर आले तर मला वाटतं की नक्कीच मग ते आणखी तो गुणवत्ता जी आहे त्या अधिकाऱ्यांची पण सुधारायला मदत होईल. पण मात्र तुम्ही असं समजू नका की मी आर्टला आहे म्हणजे मी काही यशस्वी होणार नाही. जसं मॅडमने पण सांगितलं की आर्ट हे फील्ड जे आहे किंवा ह्युमॅनिटीज हे फील्ड जे आहे ते आपल्याकडे एकदम कमी प्रतीचं क्षेत्र मानलं जातं किंवा ती गुणवत्ता कमी आहे असं मानलं जातं. पण हे वाईट आहे, कारण मी पाहिलंय की ज्या विद्यार्थ्यांना आता मला दहावीला एकोणऐंशी टक्के मार्क होते. एक एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये मी दहावीला होतो आणि मला एकोणऐंशी टक्के मार्क होते. मी आता पाहिलं काही विद्यार्थ्यांना दहावीला नव्वद टक्के मार्क मिळाले. मला वाटलं अरे बापरे, भयानक हुशार आहे, आपण तर लई कमी होतोय की एकोणऐंशी टक्के. पण एक नव्वद टक्के मार्क मध्ये मिळालेला विद्यार्थी त्याला लगेच त्याचे आई वडील सांगतात की आ, तू सायन्सला जा, तुला चांगले मार्क मिळालेले आहेत. पण जेव्हा की त्या विद्यार्थ्याचा सायन्स घेण्याचा ॲप्टिट्यूडच नाहीये, कारण त्याला सायन्समध्ये इंटरेस्टच नाहीये. कारण मार्क कसे मिळतात आता फक्त रोट लर्निंग जास्त विद्यार्थी मार्क मिळवतात, हा एक प्रॉब्लेम आहे. रोट लर्निंग करून घेतली गेली, पास झाला, मग त्याला न्यूटनचा पहिला बी येत नाही नियम, दुसरा नियम येत नाही, तिसरा नियम येत नाही, त्याला इंजिनियर व्हायचं असतं. मला वाटतं की तुम्ही जर रोट लर्निंग करून ऐंशी नव्वद टक्के मार्क मिळवलेले असतील तर तुम्ही डॉक्टर किंवा इंजिनियर होण्यात किंवा सायन्स घेण्यात काहीच पॉईंट नाहीये. त्याहीपेक्षा मी तर म्हणेन की तुमची आवड कुठे आहे ते चेक करा, आतापासून तुम्ही सुरुवात करा.
या कार्यक्रमाप्रसंगी व्यवसाय मार्गदर्शनात मिश्रा सर यांनी देखील मार्गदर्शन केले.
सिर्फ प्लान बनाने से हमारा काम होगा ऐसा संभव तो नहीं है, उसको एग्जीक्यूट करना पड़ेगा, इंप्लीमेंट करना पड़ेगा। अब इंप्लीमेंट कैसे होगा, मैं एक छोटा सा एग्जाम्पल देखो देता हूँ। करत करत अभ्यास ते जड़मत होत सुजान, रस्सी आवत जाते सिल पर पड़त निशान। मतलब कुल मिलाकर के प्रैक्टिस एक ऐसा माध्यम है जिसके अकॉर्डिंग हम अपना सारा काम आसान कर सकते हैं। अब वो प्रैक्टिस क्या है? वो प्रैक्टिस ये है हमारा डेडिकेशन। फॉर एग्जाम्पल मैं छोटा सा एग्जाम्पल देता हूँ, कुछ बच्चे टेंथ के भी होंगे, बोर्ड एग्जाम की प्रिपरेशन कर रहे होंगे, प्रीलिम्स स्टार्ट हुए होंगे, कुछ ट्वेल्थ के बच्चे होंगे, उनके भी ऐसे एग्जाम्स होंगे। आप एक छोटा सा प्लान बनाओ सक्सेस पाने का कि आपके बुक्स में या आपका जिस एग्जाम को देने जा रहे हो उसके सिलेबस में क्या क्या चीजें हैं। ये बहुत पहला प्लान इंपॉर्टेंट होता है कि सिलेबस में क्या है। आप उस सिलेबस को पहले ध्यान से देखने के बाद आप ये देखो मुझे इसकी प्लानिंग पढ़ाई के लिए बनाना कैसे है, इसको इम्प्लीमेंट कैसे करना, कितने नंबर ऑफ डेज मेरे पास अभी हैं।
बच्छाव क्लासेसचे संचालक दत्तात्रय बच्छाव सर यांनी बच्छाव क्लासेसने आयोजित केलेल्या स्कॉलरशिप परीक्षेमध्ये उत्कृष्ट यश प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार करून शिष्यवृत्ती देण्याची घोषणा करण्यात आली. तसेच विद्यार्थ्यांनी स्वप्न दिवसा पाहावीत व पूर्ण करण्यासाठी रात्रीची झोप उडाली पाहिजे इतके कठोर परिश्रम घेतले तर यश हमखास मिळते. मार्गदर्शन करताना बच्छाव करिअर निवडण्याचे मार्गदर्शनसह उपस्थित विद्यार्थी व पालक यांच्या विद्यार्थ्यांच्या करिअरच्या विषयी असलेल्या शंकांचे समाधान करण्यात आले. या प्रसंगी विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN न्यूज साठी प्रतिनिधी देविदास पाटील, नाशिक.